Aawaj Ki Duniya के दोस्तों नमस्कार. मैं हूं किशोर, आपका अपना दोस्त. दोस्तों, आज मैं आपको मेरी लिखी हुई दो मराठी कथाएं सुनाने जा रहा हूं. माझ्या पहिल्या कथेचं शीर्षक आहे टाईमपास. प्रीतम, काय तुम्ही माकडासारखं बसले वरच्या बर्थवर, खाली येऊन बसा, वडील आमच्यावर ओरडले. तुमचा मुलगा वाटतं, कोणत्या वर्गात आहे? साईड डोअरवर बसणाऱ्या काकांनी विचारले. हो, यंदा 12वीत गेला. 15 दिवस सुट्ट्या होत्या ट्युशनला, म्हटलं जरा फ्रेश झाल्यावर चांगला दाटून अभ्यास करेल म्हणून मुंबई कोकण फिरून आलो, वडिलांनी सांगितलं. माझं आपलं असंच मोबाईलने डब्यातला व्हिडिओ काढणं सुरू होतं. वडील म्हणाले, आता 12वी म्हटले तर थोडा जास्त अभ्यास करावा लागेल. थोडा जास्त? अहो, आता कॉम्पिटिशन वाढली आहे, खूप मेहनत घ्यावी लागते, खूप अभ्यास करावा लागतो, खूप कठीण आहे 12वी, काका म्हणाले. बघ प्रीतम, काय म्हणतात काका. अरे खूप अभ्यास कर, कारण खूप कठीण आहे 12वी, वडील म्हणाले. अहो, इतकं पण कठीण नाही म्हणा, पण अभ्यासाचे तास वाढवायला पाहिजे. बघ प्रीतम, तरी मी म्हणत होतो अभ्यासाचे तास वाढव, अभ्यास एके अभ्यास. <laughs> अहो, इतकाही अभ्यास नको करायला, हा, पण अभ्यासाबाबत सिरियस राहायला पाहिजे, काका म्हणाले. तेच मी म्हणत होतो की जरा सिरियस हो अभ्यासात, पण सिरियस होईल तो प्रीतम कुठला, वडील म्हणाले. <laughs> अहो, इतकंही सिरियस नको व्हायला, हा, पण आजकाल कॉम्पिटिशन खूप वाढली आहे, त्यामध्ये टिकून राहायचे असेल तर रात्रंदिवस मेहनत घ्यायलाच हवी. बघ प्रीतम, काका काय म्हणतायत. अरे कॉम्पिटिशन खूप वाढली आहे, रात्रंदिवस फक्त अभ्यास कर, तेव्हाच टिकशील तू. अहो, इतकाही अभ्यास नको करायला, काका सांगू लागले. तेवढ्यात मी म्हणालो, बस काका, टाइमपास करताय काय? तुम्हीच व्यक्त केलेलं मत दुसऱ्याच क्षणी तुम्हीच खोटं ठरवताय. हा ट्रेनमधला टाइमपास की दुसऱ्याचं ऐकूनच नाही घ्यायचं ठरवलंय आयुष्यात?
वडील ओरडले, प्रीतम काय बोलतोय? मी खाली उतरलो. बघतो तर काय, काका महाशय तिथून दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये गेले होते टाइमपास करायला. आता मी आलो डब्याच्या दाराजवळ टाइमपास करायला. देवळाली आले. एक तरुण चढला डब्यात. थोड्याच वेळात गाडी सुरू झाली आणि तो तरुणही माझ्या बाजूला उभा झाला. त्याची नजर माझ्याकडे वळली. तो हसला आणि म्हणाला, काय करतोस? मी म्हणालो, टाइमपास, इथे उभं राहून. तो हसला आणि म्हणाला, म्हणजे शिक्षण सुरू असेल तर कोणत्या वर्गात असं विचारायचं होतं मला. मी 12वीत गेलो, आपण? तो म्हणाला, मी NDA पासून आर्मीत आहे. मग त्याने NDA बद्दल व सैनिकी शिक्षणाबद्दल माहिती सांगितली. एवढ्यात नाशिक स्टेशन आले. ते बघ, दोघे जण धावत येत आहेत. सामान तर नाही त्यांच्याजवळ, पण आणि गाडी पण थांबणार आहेच की, जवान म्हणाला. गाडी थांबली व आम्ही दोघेजण आमच्या जागेवर जाऊन बसलो. तेवढ्यात हा जवान जागेवरून उठला आणि घाईत जात असलेल्या एका मुलाला त्याने पकडले. दोघांची बाचाबाची सुरू झाली. अरे क्यों पकड़ के रखा मुझे, गाड़ी स्टार्ट हो जाएगी. होने दो, लेकिन ये बताओ ये बॅग कहाँ से लिया आपने? तो त्या तरुणाला ओढत प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये जाऊन विचारत होता की कुणाची लॅपटॉपची बॅग चोरीला गेली का म्हणून. तेवढ्यात दोन पोलीस आलेत. जवानाने त्यांना हकीकत सांगितली. एवढ्यात एक जण आला व त्याने सांगितले की त्याची बॅग चोरीला गेली म्हणून. त्याने लॅपटॉप ओपन करून दाखवला व पोलीस चोराला घेऊन गेले. जवान पुन्हा आपल्या जागी आला. माझ्याकडे बघून म्हणाला, काय मग, टाइमपास सार्थकी लागला की नाही? मी म्हणालो, खूपच. मला NDA आणि सैनिकी शिक्षणाबद्दल तर कळलेच, पण आपण सदैव चौकस नजरेने भोवताल बघितले पाहिजे हेही कळले. जवान म्हणाला, टाइमपाससाठी सहप्रवाशांसोबत थोड्याशा गप्पा पण माराव्या म्हणजे आपले नॉलेजसुद्धा वाढू शकते. मी म्हणालो, हो, जसा आजचा माझा टाइमपास, नॉलेज चांगलेच वाढले. मित्रांनो, माझ्या दुसऱ्या कथेचं शीर्षक आहे संघर्ष. गॅलरीत बसून नेहमीप्रमाणे ढगांच्या गर्दीला न्याहाळत होतो. का आवडतं हे ढगांचं निरीक्षण मला? स्वच्छ सुंदर निळं आकाशही सुंदर दिसतंच की.
मग मला त्याची आवड का नसावी? की ढग ही माझ्या दृष्टिक्षेपात येतात म्हणून मी त्यांच्यातच निसर्गाचं अलौकिक सौंदर्य न्याहाळतो? कदाचित निरभ्र निळं आकाश अंतरिक्षाच्या पलीकडेही जे सामावत नाही, माझ्या दृष्टीच्या आवाक्याबाहेर असावं, म्हणून माझ्या मर्यादित दृष्टिक्षेपात येणारच मी सत्य समजतोय. पण ह्या अंतरिक्षातील ब्रह्मांडाचे सौंदर्यही खूप अलौकिक असेल. ही कोणाची वही आहे? सरांनी हातात घेऊन ती दाखवली. प्रीतम जागेवर उभा राहिला. इकडे ही वही जुन्या पानांची, एकाच वहीत वेगवेगळी पाने, धड मार्जिन नाही. वर्गातले सर्व उत्सुकतेने उठून उभे पाहू लागले. तेवढ्यात हेडमास्तर आणि दोन शिक्षक वर्गात आले. सर, काय झालं? सर्व मुले उठून इथे काय पाहत आहेत? ही वही बघा सर, वेगवेगळी पाने आणि शिवलेली आहे. का रे, ही तुझी वही? हो सर, प्रीतम म्हणाला. बाकीच्या विषयांच्या वह्या दाखव. प्रीतमने दाखवल्या. सर्वच वह्या घरी शिवलेल्या होत्या. हेडमास्तर पण चिडले. हे काय, या घाणेरड्या वह्या नाही चालणार आपल्या शाळेत. तुझे डोळे लाल, आईवडिलांनी वह्या पुस्तकांसाठी दिलेले पैसे तू चुकीच्या कामासाठी वापरतो की काय? साधे 5 रुपयाची वह्या नोटबुक घेऊ नाही शकत? प्रीतमने सरांकडे पाहिले. 5 रुपयात नाही मिळत सर वही नोटबुक. मी RTEने ॲडमिशन घेतली आहे सर या शाळेत. 9वीपासून पूर्ण फी लागेल, नाहीतर शाळा सोडावी लागेल हे 8वीत असतानाच लक्षात आलं माझ्या. म्हणून मागच्या वर्षीपासूनच कार पुसायचं काम करतो सर. सकाळी 3 आणि रात्री 2. त्यामुळेच यावर्षीची 25,000 रुपये फी भरू शकलो सर मी. झोप थोडी कमी होते म्हणून डोळे लाल वाटतात. पण सर, मी कुठेही मागे नाही. प्रत्येक विषयात 70% जास्तच मार्क्स आहेत. आणि सर, वर्गातल्या कोणत्या मुलाने स्वतः कमावून स्वतःची फी भरली आहे सर? प्रीतम धडाधड बोलून गेला. संपूर्ण वर्गात शांतता पसरली. हेडमास्तर आणि शिक्षकांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवले, पाठ थोपटली.
शाळा सुटली. नेहमीप्रमाणे पटापट वह्या पुस्तकं पिशवीत कोंबत प्रीतम निघणार तेवढ्यात त्याच्याभोवती सर्व मुलं गोळा झाली. सॉरी, आम्हाला वाटलं तुला एक गर्लफ्रेंड आहे म्हणून तू रोज लवकर निघून जातो, एक जण म्हणाला. प्रीतम, आम्हाला वाटलं काय स्वभाव आहे याचा, कुणासोबतच मिक्स होत नाही हा, दुसरा म्हणाला. सॉरी, तू आमच्यासोबत मधल्या सुट्टीत सर्व खेळ खेळतो पण गप्पा करीत नाहीस, त्यामुळे आम्ही तुझ्याबद्दल चुकीचं मत तयार करून घेतलं. सॉरी, मागच्या वर्षीपासून तुझे लाल डोळे बघून तर आम्हाला वाटलं तुला दारूची सवय लागली आहे. खरंच आहे, जे सर्वांना दिसत होतं त्यालाच ते सत्य समजत होते, पण त्या पलीकडे एका जीवन संघर्षाची कहाणी होती आणि तेच सत्य होतं. आपल्या दृष्टिक्षेपात दिसणाऱ्या प्रत्येकच गोष्टी सत्य असू शकत नाही हेच खरं. जाणाऱ्या वर्गमित्रांकडे व शिक्षकांकडे पाहून प्रीतमच्या मनात आलं,
जाने वालों जरा मुड़ के देखो मुझे, एक इंसान हूँ मैं तुम्हारी तरह. जाने वालों जरा मुड़ के देखो मुझे, एक इंसान हूँ मैं तुम्हारी तरह, जिसने सबको रचा अपने ही रूप से, उसकी पहचान हूँ मैं तुम्हारी तरह. जाने वालों जरा.